नमस्कार मंडळी, तर गाजरपासून सारखंच गाजरचा हलवा खाऊन कंटाळा आला असेल तर त्यासाठी ही आजची एक नवीन अशी रेसिपी आहे. तर सगळ्यात आधी तीन गाजर मी वरची साल काढून स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये गाजरचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. खूप बारीक तुकडे करायला पाहिजे असं काही नाही आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. गाजर शक्यतो खूप बारीक होत नाही, तर त्यासाठी त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता या गाजरची स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची. लक्षात ठेवा, गाजरचे कुठलेही तुकडे यामध्ये राहायला नको. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी पेस्ट तयार झाली आहे. तर एका साईडला आता कढई तापायला ठेवून त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलं आहे. तूप व्यवस्थित वितळलं की त्यानंतर आपण जी गाजरची पेस्ट करून घेतली ती टाकून घ्यायची आहे आणि तीन ते चार मिनिट मस्त असं परतून घ्यायचं आहे. तर इथे आता तुम्ही बघू शकता आपण जे गाजर बारीक करताना दूध टाकलेलं होतं ते पूर्णपणे व्यवस्थित परतून झालं आहे, आटलेलं आहे. गाजरचा जो किस आहे तो अगदी कोरडा झाला आहे. त्यानंतर त्यामध्ये दोन वाटी दूध टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, गरम करून गार करून घेतलेलं दूधच वापरायचं आहे, कच्च्या दुधाचा वापर अजिबात करायचा नाही. आणि त्यानंतर एक वाटी जाड रवा टाकायचा आहे. रवा एकदमच नाही टाकायचा, अगदी थोडा थोडा टाकून मिक्स करत राहायचा आहे. तर इथे आता अगदी दोन दोन चमचे रवा टाकून मी व्यवस्थित मिक्स करून घेते. दुधाच्या ओलसरपणामध्ये हा रवा अगदी बरोबर असा भिजला जातो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्धी वाटी साखर टाकायची आहे. साखरही थोडी थोडी टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साखर अशासाठी की आपण जेव्हा हा पदार्थ बनवतो तेव्हा लहान मुलांना बऱ्याचदा लगेच खायला पाहिजे असतं, तर लगेच खाल्लं तरीही हा पदार्थ गोड लागेल म्हणून थोडीशी साखर टाकून घ्यायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आता तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा घट्टसर गोळा तयार झाला आहे. आणि आता गॅस बंद केला आहे मी, व्यवस्थित मिक्स करून हे मिश्रण गार करण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. थोडंसं मिक्स करत राहायचं जेणेकरून ते पटकन असं गार होईल. तुम्ही बघू शकतात कढईला मस्त असं सोडलेलं आहे या मिश्रणाने, तर गार करत ठेवायचं आहे. तोपर्यंत एका साईडला आता एका भांड्यामध्ये एक वाटी साखर आणि दोन वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हा पाक आपल्याला आपण गुलाबजामसाठी जसा पाक करतो तसाच करायचा आहे, जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही. तर इथे साखर वितळून तीन ते चार मिनिट हा पाक व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे आणि आता साईडला ठेवायचा आहे. तोपर्यंत इथे आता आपण तयार करून घेतलेलं गाजरचं मिश्रण व्यवस्थित गार झालं आहे, म्हणजे कोमटच आहे, तर एका ताटामध्ये काढून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता हाताला थोडं थोडं तूप लावून अगदी व्यवस्थित असा हा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही ताटालाही तूप लावून घेऊ शकतात, हे मिश्रण जर ताटाला चिकटत असेल तर. तर इथे दोन ते तीन मिनिट हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं मळून झालं आहे, मस्त घट्टसर गोळा तयार झाला आहे. आणि त्यानंतर आता ज्या जाळीमध्ये आपल्याला हे रोल करून ठेवायचे. त्या जाळीला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. एका साईडला कढईमध्ये पाणी तापायला ठेवायचं आहे. तर इथे आता मी जाळीला व्यवस्थित तूप लावून घेतलं आहे आणि त्यानंतर तयार मिश्रणाचे आता अगदी थोडे थोडे गोळे घेऊन व्यवस्थित रोल करून घ्यायचे. तुम्ही हवं तर गोलही रोल करू शकतात गुलाबजाम प्रमाणे, पण इथे आपल्याला आता रसगुल्ले बनवायचे आहेत. तर अगदी व्यवस्थित असा शेप देऊन घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता शायनिंग तर भरपूर आलेली आहे. हाताला जर हे मिश्रण चिकटत असेल तर थोडं थोडं तुम्ही तूप लावू शकतात. तर सर्व मिश्रणाचे आता मी इथे रोल बनवून घेते. अगदी सॉफ्ट असं हे मिश्रण तयार होतं, त्यामुळे रसगुल्ले अगदी छान येतात, कुठेही क्रॅक वगैरे जात नाही. तर थोडंसं अंतर ठेवूनच जाळीवर हे ठेवायचे आहेत, कारण आपण उकडल्यानंतर यांचा आकार थोडासा मोठा होणार आहे. तर सर्व रसगुल्ले मी बनवून घेतले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर दिसत आहेत. दिसायला जेवढी ही डिश सुंदर आहे तेवढी टेस्टी खूप छान लागते. तर कढईत ठेवलेलं पाणीही छान उकळायला सुरुवात झाली आहे आणि त्यानंतर आता ही जाळी ठेवून सात ते आठ मिनिट हे रसगुल्ले छान असे स्टीम करून घ्यायचे आहेत. वरून झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर इथे आता पाकही मस्त असा कोमट झाला आहे. जास्त गार पाक झाला असेल तर तुम्ही कोमट करून घेऊ शकतात. आणि रसगुल्ले स्टीम होऊन सात ते आठ मिनिट झाले, त्यानंतर गार करून घेतले, अगदी लगेच गार होतात. आणि त्यानंतर हे तयार रसगुल्ले पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर अगदी कमीत कमी तेल किंवा तूप वापरून आपण हे रसगुल्ले बनवू शकतो आणि खूप टेस्टी लागतात. जाड रव्याचाच वापर करा. तुम्ही जर इथपर्यंत माझी ही रेसिपी अगदी लक्ष देऊन बघत असाल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या लाईकमुळे मला पुढचे अगदी नवनवीन असे व्हिडिओ करायला तेवढीच प्रेरणा मिळेल. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर सर्व रसगुल्ले मी आता पाकामध्ये टाकून घेते आणि हे आता आपल्याला दोन ते अडीच तास झाकून ठेवायचे, जेणेकरून सर्व रसगुल्ल्यांच्या आतमध्ये हा पाक अगदी व्यवस्थित असा मुरेल. आपण गुलाबजाम जसे पाकामध्ये मुरायला ठेवतो तसेच. तर तुम्ही बऱ्याचदा खव्याचे रसगुल्ले किंवा दुधापासून बनवलेले रसगुल्ले खाल्लेले असतील, पण अशा प्रकारे गाजरचे रसगुल्ले तुम्ही नक्कीच खाल्लेले नसतील तर ट्राय करून बघा. तर इथे दोन ते अडीच तास झालेले आहेत. मस्त असे पाकामध्ये रसगुल्ले मुरलेले आहेत आणि अगदी सॉफ्ट आहेत, स्पंजी तयार झाले. तुम्ही बघू शकता कुठेही कडक वगैरे नाही. तर मी तुम्हाला आतमध्येही तोडून दाखवते. अगदी जाळी छान अशी पडलेली आहे आणि पाक अगदी आतपर्यंत असा मुरलेला आहे. तर अशी नवीन रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. बघा तुम्हालाही हे गाजरपासून बनवलेले रसगुल्ले नक्कीच आवडतील. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह.